आपल्यासोबत शिवसेना नेत्या मनीषा कायंदे आहेत. ताई, काय सांगाल, विदर्भामध्ये महायुतीचं जे आहे ते अजून घोडं अडलेलं आहे?
नाही, घोडं अडलेलं वगैरे असं नाही आहे. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांना संधी मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळे आज आम्ही नगराध्यक्ष पदासाठी रविकांत बालपांडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे पूर्ण की माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही निवडणूक जिंकू. आम्ही पूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये पण जसे जसं ज्या ज्या ठिकाणी जे जे समीकरणं असतील त्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते लढण्यास पूर्ण तयार आहेत.
पूर्ण विदर्भामध्ये भाजपा स्वबळावर लढणार असल्याचं दिसून येतं.
आता बघा, हे त्या त्या ठिकाणच्या नेत्यांवर जबाबदाऱ्या सोडलेल्या आहे. त्या त्या ठिकाणी जे जे योग्य वाटेल ते ते तिथल्या स्थानिक नेतृत्वालाही जबाबदारी दिलेली आहे.
वर्ध्यामध्ये केवळ 7 सीटा मागितल्या होत्या, परंतु भाजपाने नकार दिला. म्हणजे अल्प मागितले असताना सीट न देणे म्हणजे किती कितपत?
नाही बघा, आता कोणी काही मागितलं किंवा कोणी काही देण्याचा प्रश्न नाही आहे. आम्हाला इकडे लढायचं आहे. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा असतो आणि शेवटी कार्यकर्त्याचा कस हा निवडणुकीत लागतो. निवडणूक जर का लढण्याची संधीच मिळाली नाही तर कार्यकर्त्यालाही आपली ताकद कळत नाही, पक्षाला आपली ताकद कळत नाही आणि शेवटी पक्ष हे वेगवेगळे असतात. प्रत्येकाला अधिकार आहे की आपला पक्ष वाढा. आम्ही मैत्रीपूर्ण आणि सगळी लढत होणार आहे आणि या वर्धा नगर परिषदेमध्ये हे विकास करण्याच्या हेतूनेच आम्ही ही निवडणूक लढत आहोत.
मैत्रीपूर्ण लढत म्हणजे नेमकं काय?
नाही बघा, आम्ही लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढलो. आम्ही काही टीका टिप्पणी किंवा अशा पद्धतीनं कोणाला दुखवेल असं काही करायचं नाही, परंतु आमचा एक एजेंडा आहे, आम्हाला इथे काय करायचं आहे आणि त्या एजेंडा घेऊन ते एक जे आमचा इलेक्शन मॅनिफेस्टो जो आहे तो इथे आम्ही सादर करू लोकांना आणि जनतेने ठरवावं.
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पण युती होणार की नाही होणार?
आता पुढचं त्या त्या वेळा ते ते निर्णय घेतले जातील, त्याप्रमाणे तुम्हाला कळेलच.
नक्कीच त्या त्या वेळेवर जे निर्णय घेतला जाईल ते कळणार असल्याचं मनीषाताई कायंदे यांचं म्हणणं आहे. नरेंद्र माते, news18 lokmat, Wardha.